तुका म्हणे मायबाप अवघे देवाचे स्वरूप. संत तुकाराम महाराज यांचा बीज उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पुणेजवळील त्यांचा देहू या गावी आजच्या दिवशीच म्हणजेच बीज तुकाराम बीज या दिवशी मोठा उत्सव साजरा केला जातो. वारकरी संप्रदायासाठी ज्याप्रमाणे पंढरीची वारी आणि एकादशीचे महत्त्व असते, त्याचप्रमाणे तुकाराम बीज उत्सवाला देखील महत्त्व आहे. संत तुकाराम महाराज माहिती नाही असा कुणी व्यक्ती नाही. वारकरी संप्रदायातील थोर संत आणि विठ्ठलाचे परमभक्त म्हणून संत तुकाराम महाराजांची ख्याती आहे. संत तुकाराम महाराजांना वारकरी संप्रदायाचे जगद्गुरू म्हणूनही ओळखले जाते. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी जयघोष करताना पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष केला जातो. संत तुकाराम महाराज हे लोककवी असून त्यांनी अभंग लेखनाबरोबरच गवळणीही रचल्या आहेत. तुकाराम महाराजांचे आडनाव अंबिले असून ते वाणी समाजाचे होते. तुकारामाच्या घराण्यातील विश्व विश्वंभर बुवा हे महान विठ्ठल भक्त होते. तुकाराम महाराजांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तुकोबांना त्यांची प्रापंचिक जीवनात अनेक दुःख भोगावी लागली. वयाच्या सतरा अठरा वर्षाचे असताना त्यांचे आईवडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनास निघून गेला. भयंकर दुष्काळाचा त्यांना सामना करावा लागला. तुकोबांचा मुलगा संतूचा मृत्यू दुष्काळामुळे झाला. दुष्काळामुळे दुष्काळामुळे त्यांची गुरेढोरेही दगावली. त्यांनी महाजनी बुडाली. तुकारामांचा सावकारीचा परंपरागत व्यवसाय होता, परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी जमिनीची गहाण वाटणीची कागदपत्रे इंद्रायणी नदीत टाकून दिली व सर्व कुळांना त्यांच्या सावकारीच्या पाशातून मुक्त केले. या परिस्थितीत त्यांनी विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवत देहू गावाजवळील भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. त्याचे परब्रह्मस्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटले असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराजांना गरिबांविषयी कळवळा होता. माणुसकीची त्यांना जाण होती. स्वतःच्या वाट्याला आलेली सर्व संपत्ती त्यांनी वाटून दिली व कर्जदारांची सर्व कर्ज माफ केली. संसारातील सुखदुःखाचा त्याग करीत ते विठ्ठल भक्तीत रमले होते. जगाचा संसार सुरळीत चालावा म्हणून त्यांनी आपल्या अभंगाद्वारे समाजाला मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे संदेह सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज हे देहू या गावी जन्मले. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठधामाला गेले. देहूला संत तुकाराम महाराज ज्या ठिकाणाहून वैकुंठाला गेले त्या ठिकाणी नांदुरकीचे एक झाड आहे. तुकाराम बीज दिवशी बरोबर दुपारी बारा वाजून दोन वाजता वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते.
संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. जगद्गुरू तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गाठलेले असायचे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. यावेळी तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णू यांचे धाम. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाडवेळ झाला उभा पांडुरंगा, वैकुंठ श्रीरंगा बोलवितो. अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुंडीसहित झाला गुप्त तुका. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारे आपले तुकाराम महाराज होते. तुकाराम महाराज हे सर्वांनाच माहिती आहे, त्यांची कीर्ती माहिती आहे, त्यांची सगळी काही भक्ती, विठ्ठलावरची भक्ती, त्यांची माया, सगळं काही आपल्याला माहिती आहे. तर तुकाराम बीजेला त्यांनी गमन केलं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.